Eknath शिंदेंच्या राजकीय प्रवासात त्यांनी दूरचा विचार करून ज्या ज्या काही गोष्टी केलेल्या दिसतात त्यातली एक गोष्ट म्हणजे अविनाश जाधवसारखा भविष्यात त्यांना डोईजड होऊ शकणारा नेता, त्याला ठाण्यात बळ मिळू नये यासाठी केलेली व्यूहरचना. तसाच अंदाज महायुतीच्या अखंडतेबाबतही लावला जाऊ शकतो. कदाचित या महानगरपालिका निवडणुका महायुतीच्या एकत्रित लढलेल्या शेवटच्या निवडणुका ठरण्याची शक्यता आहे. मागच्याच आठवड्यात मी ठाण्यातल्या आमच्या एका मित्राकडे गेलो होतो. त्या मित्राची खरं तर पॉलिटिकल कॅम्पेनिंग एजन्सी आहे. आता अशा ठिकाणी गेल्यावर राजकारणावर चर्चा तर होणारच, तशीच चर्चा सुरू होती. या चर्चेचे केंद्रबिंदू होते अर्थात ठाण्यात बसलो होतो त्यामुळे eknath shinde, ठाणं म्हणजे शिंदे साहेब हे समीकरण ठरलेलं असतं. पण आमच्या चर्चेत एकनाथ शिंदेंचा उल्लेख हा फिरून फिरून वेगवेगळ्या ॲस्पेक्ट्सनं येत होता. चर्चेतले मुख्य मुद्दे होते आमदार sanjay kelkar, जितेंद्र आव्हाड आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल तिसरं नाव होतं अविनाश जाधव. ठाण्यातलं राजकारण हे कसं दिघे साहेबांच्या नंतर एकनाथ शिंदेंच्या आधिपत्याखाली आलेलं आहे हेच एकंदर चर्चेतून निष्पन्न होत होतं. नजीब मुल्लांनी यावेळेस आव्हाडांसमोर चांगली टक्कर दिली होती विधानसभेला मागच्या, पण ते निवडून येऊ शकले नाहीत. त्या निवडणुकीत खरं तर जितेंद्र आव्हाडांविरोधातला उमेदवार कोण असावा हे ठरवताना महायुतीनं माती खाल्ली असा गैरसमज सर्वसामान्य हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाला होता नाही म्हणायला. ज्या अनंत करमुसेंना आव्हाडांनी मंत्रिपदाचा माज दाखवत बंगल्यावर नेऊन मारहाण केली होती, त्या करमुसेंनाच जर आव्हाडांच्या विरोधात उभं केलं असतं तर, किंवा त्यांनाच उभं करा आव्हाडांच्या विरोधात, असं भाबडं मत अनेक सोशल मीडियावरच्या कीबोर्ड बडव्यांचं होतं. अगदी भाजपचा एखादा उमेदवार जरी असता आव्हाडांच्या विरोधात तरी आव्हाडांना हरवता आलं असतं असा एक विश्वास त्यावेळी कार्यकर्त्यांमध्ये पसरलेला होता. पण शरद पवार गट विरुद्ध अजित पवार गट असा सामना अपेक्षित असल्यानं ती जागा दादांच्या उमेदवाराला नजीब मुल्लाला सोडावी लागली. इथं भाजपचा उमेदवार असता तर शिवसेनेच्या वर्चस्वातली काही पॉकेट्स ही नक्कीच त्या उमेदवाराला मदत करायला उतरली असती, जी नजीब मुल्लासाठी उतरली नाहीत असा दावा काही जाणकार करतात. सेनेच्या पॉवरफुल पॉकेट्सना हँडल कोण करतं तर शिंदेसाहेब. डॉक्टर श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्के, रवी फाटक या नेत्यांच्याही वरचा सुपर नॅचरल करिश्मा म्हणजे उपमुख्यमंत्री eknath shinde. शिंदेंनी ज्या पद्धतीनं ठाणे शहरावर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलेलं आहे ते सहजासहजी मोडून काढणं हे उबाठांना काय तर कोणाला शक्य नाही आहे. ठाणे महापालिका आपल्या हातात ठेवत त्यांनी शहराचा विकास केला. आता या विकासावर अनेकांना आक्षेप असू शकतो, काही ठराविक बिल्डर्स, ठेकेदार आणि दलालांमुळे शिंदेसाहेबांचं कर्तृत्व झाकोळून जाईल एवढी वाईट अवस्था ठाण्याची निश्चितच नाही, पण तरीसुद्धा त्या बिल्डर्सचे नाव घेतलं जातं, काही ठेकेदारांची नावं घेतली जातात. जनता शिंदेंच्या कामाचं कौतुक करते, त्यांच्या कामाच्या स्टाईलवर ठाणेकर फिदा आहेत. अगदी भारतीय जनता पक्षाचे संघाचे विचार जपणारे अनेक लोक आहेत, हे एकनाथ शिंदेंच्या कामाचं कौतुक करताना दिसतात. नरेश म्हस्के हे शिंदेंच्या जवळचे नेते, ते सुद्धा सर्वपक्षीय नागरिकांमध्ये लोकप्रिय आहेत. याच मस्केंकरवी भाईंना काम सांगायची हा देखील एक सोपा मार्ग काही लोक अवलंबताना दिसतात. तर ओव्हरऑल काय आहे तर शिंदेसाहेब म्हणजे ठाण्याचे कंट्रोलर आहेत. मुख्यमंत्री असताना त्यांनी प्रचंड खपून ठाण्यातलं संघटन मजबूत करण्यावर भर दिला. त्याही आधी ते आपल्याला राजकीय धोका संभवू शकतो, पक्षाच्या वाढीला धोका संभवतो, अशा लोकांना व्यवस्थित कॉर्नर करत आलेले आहेत. आता इथं विषय येतो तो आमदार संजय केळकरांचा. केळकर हे इतके कार्यसम्राट वगैरे नाही आहेत की ते ठाण्यातून सहज जिंकून येतील. बरं, त्यांचा इतिहास बघितला तर लक्षात येईल की 2014ला मोदी लाट आणि राज्यात तुटलेली युती यापेक्षा आपण जर सांगायचं झालं तर सगळेच पक्ष स्वतंत्र लढले होते, त्यामुळं ते 10-12 हजार मतांनी जिंकले होते. कारण शिवसेनेचे रवी फाटक, राष्ट्रवादीचे निरंजन डावखरे, काँग्रेसचे नारायण पवार नावाचे एक उमेदवार होते आणि मनसेचे निलेश चव्हाण यांना एकत्रितरित्या जी मतं मिळाली होती ही sanjay kelkar यांच्यापेक्षा दुप्पट होती, पण ती विखुरली गेली आणि मोदी लाटेचा फायदा उचलत केळकर जिंकले. 2019ला 1-to-1 लढत झाली, तेव्हा त्यांच्यासमोर लढत कोण होतं तर मनसेचा अविनाश जाधव. अविनाश जाधवला 73,000च्या आसपास मतं मिळाली आणि केळकरांना 92,000. इथं शिंदेंनी युतीची मतं विभागायला एखादा डमी उमेदवार दिला असता तर केळकर जिंकू शकले नसते, पण शिंदेंनी राजकीय चाणाक्षपणा दाखवत भविष्यात डोईजड होऊ शकेल अशा अविनाश जाधवला सोपं जाईल असं कुठलंही पाऊल न उचलता त्यांनी आपली ताकद केळकरांच्या मागे उभी करून त्यांना जिंकवलं. अर्थात केळकरांचा विजय निव्वळ शिंदेंमुळे झाला असं म्हणणं चुकीचं ठरेल. भाजपची स्वतःची अशी मतं निश्चितच या मतदारसंघात आहेत, पण ती निर्णायक नाही आहेत. हे अविनाश जाधवला पडलेल्या 72,874 मतांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ठाणे शहर विधानसभा मतदारसंघात जिथं 1990 पासून 2009 पर्यंत शिवसेनेचाच उमेदवार निवडून यायचा, 90, 95 आणि 99 पर्यंत मोदा जोशी निवडून आले. मग 2004ला eknath shinde, 2009ला राजन विचारे. आता हे सगळे शिवसेनेचेच उमेदवार ना जे इथून निवडून यायचे. यावरून तुम्हाला या मतदारसंघात भाजपची ताकद किती हे लक्षात येईल. पण जोवर युतीत दोन पक्ष एकत्र लढतात तोवर त्रयस्थांना त्या पक्षांच्या ताकदीचा अंदाज येत नाही. sanjay kelkar या छुप्या ताकदीवरच जिंकून आलेले आहेत.
Eknath शिंदेंच्या राजकीय प्रवासात त्यांनी दूरचा विचार करून ज्या ज्या काही गोष्टी केलेल्या दिसतात त्यातली एक गोष्ट म्हणजे अविनाश जाधवसारखा भविष्यात त्यांना डोईजड होऊ शकणारा नेता, त्याला ठाण्यात बळ मिळू नये यासाठी केलेली व्यूहरचना. त्यात केळकरांसारखा शांत निरुपद्रवी मित्रपक्षाचा उमेदवार निवडून आला तर त्याला मदतच करायची हे शिंदेंचं धोरण असणार आहे. ठाण्यात भाजपची ताकद ही काही भागांमध्ये, काही विभागांमध्ये एकवटलेली अशी विखुरलेली आहे. तर आनंद दिघेंच्या करिश्म्यामुळे शिवसेनेचे ठाणे आणि ठाण्याची शिवसेना असा भावनिक प्रभाव या ठाण्याच्या कानाकोपऱ्यावर पडलेला आहे. हा प्रभाव पुसून काढण्याच्या दृष्टीने आता कुठेतरी प्रयत्न सुरू झालेले आहेत. त्यासाठी नव्याने वसवला गेलेला घोडबंदर परिसर आणि तिथं मुंबईच्या इतर भागातून आलेले, राज्याच्या बाहेरून आलेले नवमतदार जे आहेत ते निर्माण करून भाजपा ठाण्यावरचा शिवसेनेचा प्रभाव कमी करण्याचा प्रयत्न जरूर करते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोडबंदरच्या विकासाकडे विशेष लक्ष देत या भागाला आपलं नवं लक्ष म्हणून डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. आता तिकडं होणाऱ्या मेट्रोचं जाळं, नव्या गृहसंकुलांना सोयीसुविधा, बोरिवलीला जोडणारा भुयारी मार्ग, हे सारं ठाण्याचं विकेंद्रीकरण व्हावं, थोडक्यात काय तर मतांचं विभाजन व्हावं यासाठी चाललेलं आहे. पण आजच्या घडीला ठाण्यावर राजकीय वर्चस्व हा जर कुणाचा आहे हे जर बघितलं तर आपण निर्विवादपणे Eknath शिंदेंचाच आहे असं बोलू शकतो. ठाणे पालिकेत सेनेचे 67 नगरसेवक होते मागच्या वेळेला, भाजपचे 23. अलीकडे आव्हाडांच्या राष्ट्रवादीतून आणि इतर असे 91 नगरसेवक, माजी नगरसेवक ज्यांना आपण सिटिंग कॉर्पोरेटर्स असंही म्हणू शकतो, ते 91 नगरसेवक हे शिंदेकडे आलेले आहेत. मग आता मला सांगा, ठाण्यावर वर्चस्व कोणाचं? पण तरीही आकड्यांची सद्यस्थिती नाकारून भारतीय जनता पक्षातले काही लोक हे ठाणे महानगरपालिका स्वतंत्र लढवण्याची, भाजपचा महापौर बनवण्याची भाषा करतायत. आणि असं असेल तर ते मग नेमकं कसं शक्य आहे याचाही तुलनात्मक अभ्यास कोणीतरी कागदावर मांडायला हवा आहे. शिंदेंशी जुनं वैर आहे म्हणून गणेश नाईक, मंत्री गणेश नाईक ठाण्यात जनता दरबार भरवत होते तोवर ठीक होतं आणि कार्यकर्त्यांचा जोश वाढवण्यासाठी स्वतंत्र निवडणुका लढवण्याची भाषा करणं पण ठीक होतं. पण आता जे काही चाललंय म्हणजे संजय केळकरांसारखा आमदार स्वबळाची भाषा करतोय हे पाहून जरा आश्चर्य वाटतंय. कारण हे तेच संजय केळकर आहेत ज्यांना आमदार म्हणून निवडून येताना शिंदेंची शिवसेनेची मदत घ्यावीच लागते. 2019ला त्यांनी जर दाढीवरून हात फिरवला असता शिंदेंनी तर अविनाश जाधव जिंकला असता, हे लक्षात घ्या. जसं कळव्यातून नजीब मुल्लाला अपेक्षित साथ मिळाली नाही दाढीवर हात न फिरवल्यामुळे, कारण आव्हाडांनीही जिंकून येण्यासाठी कुठल्या देवांना साकडं घातलं होतं आणि त्या देवानं शिंदेंना आपली मनोकामना पुरी करण्याची गळ घातली होती, हे वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळं नजीब मुल्लाचा बळी गेला, तसंच उलटं चित्र इथं दिसलं असतं. केळकर निवडून आले, पण तेच केळकर कुठल्याशा उत्साहात शिवसेना आणि एकनाथ शिंदेंना विरोध करायला निघालेत. सोबत निरंजन डावखरे आहेत म्हणे. ठाण्यात महायुतीतले तीनही पक्ष स्वबळावर लढले तर त्यामुळे निकालांवर फारसा परिणाम होणार नाही, पण शिंदेंच्या ताकदीचा अंदाज न आलेले लोक तोंडावर मात्र पडू शकतात, एवढं लक्षात घ्या. मागच्या खेपेला 23 जागा होत्या, यावेळेला त्या वाढवायच्या की कमी करायच्या हे ज्याचं त्यांनी ठरवायचं आहे. पण खुद्द देवेंद्रजी, eknath shinde हे दोघेही ठाण्यात एकत्र लढणार असं सांगत असताना आणि विशेष म्हणजे भाजपचे ठाणे जिल्हाध्यक्ष संदीप लेले हे मात्र जमिनीवरच्या भुसभुशीत मातीचा अंदाज घेत बोलतायत की ठाण्यात जर का भाजप सेना युतीत लढले तर त्यात पक्षाचा फायदा आहे. पण आमदार संजय केळकरांना गणेश नाईकांचं वारं लागलं की काय असं वाटू लागलं. केळकरांच्या वक्तव्यानंतर शिवसेनेकडूनही मस्केंसारखी नेते मंडळी मग आम्ही पण स्वबळावर लढायला तयार झालेलो आहोत वगैरे बोलू लागलीत. पण शिंदेसाहेब मात्र अजूनही निर्विकार चेहऱ्यानं महायुतीतच लढणार असं सांगताना दिसत आहेत. ते जेव्हा असा निर्विकार चेहरा वरकरणी दाखवतात ना, तेव्हा आत काहीतरी भयंकर शिजत असतं, असा आपला आजवरचा अनुभव आहे. त्यामुळे आगामी महानगरपालिका निवडणुका या जशा ठाकरे बंधूंच्या मनोमिलनामुळे चर्चेत आलेल्या आहेत आणि निकालानंतर प्रचंड मोठी राजकीय उलथापालथ होण्याच्या शक्यता वर्तवल्या जात आहेत, तसाच अंदाज महायुतीच्या अखंडतेबाबतही लावला जाऊ शकतो. कदाचित या महानगरपालिका निवडणुका महायुतीच्या एकत्रित लढलेल्या शेवटच्या निवडणुका ठरण्याची शक्यता आहे. मित्रो, हे सगळं जर तर आणि फारच गौड बंगाल धीर गंभीर असं वाटतंय नाही का? नेमकं काय चाललंय, काय होणार आहे, महापालिका निवडणुका कशा लढल्या जातील आणि त्या निकालानंतर काय होणार आहे हे बघणं खरोखरच कमालीचं औत्सुक्याचंही आहे. यावर तुमचं मत काय हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.